शेवटी एवढंच सांगतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन.
दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेमध्ये devendra fadanvis यांनी एक कविता केली आणि त्या कवितेनंतर महाराष्ट्रात त्या कवितेची एक लहरच निर्माण झाली. ट्रेंडिंग व्हिडिओ होता तो, जी रील होती ती व्हायरल झाली होती एकदम. बऱ्याच ठिकाणी त्या कवितेची खिल्ली उडवण्यात आली, म्हणजे इथपर्यंत की जोपर्यंत निवडणुका होत नव्हत्या तोपर्यंत त्या वाक्याची, त्या कवितेची खिल्ली उडवण्यात आली.
मी परत येईन हा जो भूमिका त्यांनी मांडली, मी त्याच्यावर टीका नाही करत, पण त्यांनी कुठं बसेन हे सांगितलेलं नव्हतं.
मग यावेळेस महायुतीला सत्ता मिळून सुद्धा नियतीने असे काही चक्र फिरवले, मी पुन्हा येईन म्हणले, पण कुठल्या भूमिकेत येणार हे त्यांनी स्पष्ट केलं नाही.
त्यामुळे मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन तो शब्द सुद्धा तुम्ही खरा करून दाखवले, तुम्ही पुन्हा आलात त्याबद्दल सुद्धा आपलं अभिनंदन करायला.
आणि या बाजूने म्हणजे बीजेपीच्या बाजूने त्या कवितेची प्रशंसा देखील करण्यात आली. आता बीजेपीच्या बाजूनं ही कविता बऱ्याच सभेमध्ये बऱ्याच सभेमध्ये शस्त्र म्हणून सुद्धा वापरण्यात आलेली आहे.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
तर काही जण असं पण म्हणतात की त्या कवितेनंतरच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बरेचसे बदल झाले, असंही काही जण म्हणतात. तर काही लोक असं सुद्धा म्हणतात की जे बीजेपीचं सरकार गेलं होतं त्यावेळेस ते या कवितेमुळेच गेलं, कारण विरोधी पक्षांनी म्हणा किंवा सर्वांनीच या कवितेला फार उचलून धरलं होतं. एक निगेटिव्ह पॉईंट सुद्धा झाला होता हा. जर आपण बघितलं तर बीजेपी आणि शिवसेना हे वेगवेगळं होणं, त्यानंतर राष्ट्रवादी फुटणं, शिवसेना फुटणं, महाविकास आघाडी बनणं, हे सर्व गोष्टी या या कवितेनंतरच झालेल्या आहे. तर असा आरोप लावला जातोय की या कवितेनंतरच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फुटाफुटीचं वातावरण निर्माण झालं. आता जर आपण बघितलं, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, असं कधीही वाटलं नव्हतं की शिवसेना किंवा राष्ट्रवादी फुटेल. तर ह्या साईडने
दुसरं व्यासपीठावरती आल्यानंतर बघितलं, बाबा आमचे वडील आहेत ना जागेवर, कारण मुलं पळवणारी टोळी ऐकले, पण बाप पळवणारी अवलाद सध्या महाराष्ट्रामध्ये फिरते.
आता या सर्व प्रकारानंतर निवडणूक झाली, त्यामध्ये devendra fadanvis यांना विरोधी पक्षनेते म्हणून बसावं लागलं होतं आणि त्यानंतर परत काही समीकरणं त्यांनी जुळवली आणि परत एकदा सत्तेमध्ये आले. परंतु जर आपण बघितलं तर महाराष्ट्राच्या जनतेला हे फोडाफोडीचं राजकारण पचलेलं नाही आणि ते अजूनसुद्धा पचलेलं नाही. याचं कारण सांगायचं झालं तर लोकसभा लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा चांगलं यश मिळालं होतं. त्यामध्ये जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरे गटाला शिंदे गटापेक्षा चांगलं यश मिळालेलं आणि राष्ट्रवादीच्या बाजूने जर बघितलं तर शरद पवार गटाला अजित पवार गटापेक्षा चांगलं यश मिळाले लोकसभेमध्ये. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला हे फोडाफोडीचं राजकारण सध्या तरी पचलेलं नाही असं दिसून येतंय.
आता या फोडाफोडीच्या राजकारणाला देवेंद्र फडणवीस त्यावेळेस म्हणाले होते की जनतेने शिवसेना आणि बीजेपी या गठबंधनला मतं दिलेली, शिवसेनेने गठबंधन तोडले, आम्ही नाही. आता यानंतर महाविकास आघाडी आली होती, अडीच वर्ष चालली. त्यानंतर परत बीजेपीने काही समीकरणं जुळवली आणि सत्तेमध्ये आले. आता त्यामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की
और ये बात भी सही है कि केवल सत्ता के लिए, कुर्सी के लिए जब उद्धव जी ने हमारे पीठ में खंजर घोपा, तो उसके बाद एक समय ऐसा भी रहा, क्या होता है कि हम लोग कहते हैं ना नथिंग सक्सीड्स लाइक सक्सेस, तो हम जब चुनकर आए तो लोगों ने कहा देखो मी पुन्हा येईन कहा था ये आ गए, सरकार नहीं बनी तो लोगों ने कहा ये देखो ये बहुत अहंकारी थे, इन्होंने कहा था मैं वापस आऊंगा, ये अहंकार था इनका और इसलिए ये नहीं आए. ये तो राजनीति में चलते रहता है. लेकिन मैंने कहा था मी पुन्हा येईन, तो उसमें ढाई साल लग गए, लेकिन ढाई साल बाद आया तो ऐसा आया कि दोनों पार्टी तोड़कर आया और दो साथी लेकर आए.
आता दोन पक्ष फोडून तर आलेच, पण ज्यांना हे म्हणाले होते तुम्हाला पण घेऊन येतो, तर त्यांना सुद्धा घेऊन आले.
सोडलाय.
भुजबळ साहेब इतकं घाबरू नका, बरं पुन्हा आलो तर तुमच्या सकट येतो बस.
आता पुढे विधानसभा निवडणूक आहे, दोन तीन महिन्यावर आलेली आहे. जनता कोणाला पाठिंबा देणार, महायुतीला का महाविकास आघाडीला, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. पण हे महाराष्ट्राचं राजकारण आहे, कधीही काहीही होऊ शकतं. शरद पवार, अजित पवार एकत्र येऊ शकतात, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे पण एकत्र येऊ शकतात. हे महाराष्ट्राचं राजकारण आहे, काही सांगता येत नाही. तर मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल ही कविता गाजणार का परत? पुढचा मुख्यमंत्री कोण होणार आणि जनता कोणाला पाठिंबा देणार, महाविकास आघाडीला देणार की महायुतीला? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.